Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
महसूलच्या साथीने शिवभोजन गरिबाच्या ताटावर संचालकांचा डल्ला. गरीब व गरजू नागरिकांना भोजन उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने नाममात्र दराने शिवभोजन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत आटपाडी शहरामध्ये पंच्याहत्तर थाळीचे तीन शिवभोजन केंद्र सुरू आहेत. मात्र या शिवभोजन केंद्राचा सामान्य नागरिकांना फायदा होण्याऐवजी शिवभोजन केंद्र संचालक याचा फायदा उठवत आहेत, असं चित्र मागील अनेक दिवसापासून सुरू आहे. परंतु संचालकांच्या या बनवाबनवीमध्ये महसूल विभागसुद्धा बरोबरीने सामील असल्याचं पाहायला मिळत आहे. शिवभोजन केंद्रामार्फत व्यवस्थित सेवा दिली जात आहे किंवा नाही हे तपासण्याची जबाबदारी पुरवठा विभागाकडे आहे. पुरवठा विभागातील अधिकारी फक्त कागदोपत्री खानापूर्ती करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आटपाडी बसस्थानक उपहारगृहामध्ये मानसी महिला बचत गटामार्फत शिवभोजन केंद्र चालवले जात आहे. सदरचे केंद्र एकतीस मार्च दोन हजार वीस पासून सुरू आहे. परंतु हे केंद्र इथे सुरू आहे हे दर्शवणारा फलक कोठेही दिसत नाही. शिवाय उपग्रहामध्ये उपहारगृहामध्ये सुद्धा कोठेही सूचना फलक पाहायला मिळत नाही. या केंद्रामध्ये फक्त उपहारगृहामध्ये आलेल्या नागरिकांचे फोटो काढून शासकीय अनुदान मिळवण्याचे काम सुरू आहे. दुसरं शिवभोजन केंद्र सिद्धनाथ चित्रमंदिर समोर राधिका डायनिंग हॉलमध्ये सुरू आहे. याच्या मालक आहेत लता अशोक माळी. सदरचे केंद्र तीन एप्रिल दोन हजार वीस पासून सुरू आहे. याही ठिकाणी जो शिवभोजनाचा फलक जिथे सुरू आहे तिथे लावणे आवश्यक होते. मात्र सदरचा बोर्ड हा पायऱ्याच्या बाजूला अशा दिशेने लावलेला आहे की तो सहसा कोणाच्या नजरेस पडू नये व या ठिकाणी कोणी हुडकत हुडकत जरी गेलं तरी जेव्हा कोणी तिथे पोहोचेल तेव्हा ताटाची मर्यादा संपली आहे असं सांगून ग्राहकाला परत पाठवलं जातं.
तिथं तुमच्याकडेच असते?
हो, आपल्याकडं.
हां, आता आहे का शिल्लक?
आत्ता नाही, आता संपलं.
बरं बरं.
सकाळी अकराला चालू होतं बरोबर.
अकरा अकरा ते बा ब- म्हणजे बारापर्यंत हे होते.
साडेबारापर्यंत लईतले.
हां हां
हां, पंच्याहत्तर थाळ्या असते त्या, कोण नेतं.
हां हां.
जेवते शाळी पोरं सकाळ, आता शाळाला सुट्टी असल्यामुळे.
तिसरं शिवभोजन केंद्र ग्रामीण रुग्णालयासमोर ओमरत्न स्नॅक्स सेंटरमध्ये उत्तम नामदेव बालटे हे चालवत आहेत. सदरचे केंद्र पंधरा एप्रिल दोन हजार वीस पासून सुरू आहे. मात्र या ठिकाणी सुद्धा शिवभोजनाचा लावलेला बोर्ड अगदी अडगळीच्या ठिकाणी आहे. हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी शिवभोजन येथे उपलब्ध आहे असा कोणताही फलक दिसत नाही. शिवाय येथील हॉटेल संचालकांना शिवभोजनाविषयी विचारणा केली तर ताटाची मर्यादा संपली आहे असंच उत्तर मिळतं.
हे शिवभोजन अ, चालू आहे का इथे?
झाले की.
किती क कधी संपते?
अकरा वाजता चालू होतं, पंच्याहत्तर थाळी असते.
हां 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 हां.
थाळी संपली की जेवण.
सदरची शिवभोजन केंद्रे जेव्हापासून सुरू झाली आहेत तेव्हापासूनच हा भोंगळ कारभार सुरू आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना कृषी सेलचे तालुका अध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी पंधरा जानेवारी रोजी आटपाडीचे तहसीलदार सागर ढवळे यांची भेट घेऊन सदर केंद्राच्या भोंगळ कारभाराबाबत तक्रार केली होती. सदर बाबतीत तहसीलदार सागर ढवळे यांनी तीन दिवसामध्ये कारवाई करतो असे ठोस आश्वासन दिले होते. मात्र दोन आठवडे उलटून सुद्धा महसूल विभागातील साधा कारकून या केंद्राकडे फिरकला नाही. तेव्हा प्रकाश गायकवाड यांनी सोमवारी एकोणतीस जानेवारी रोजी स्वतः हजर राहून शिवभोजन केंद्राच्या भोंगळ कारभाराचा पंचनामा करण्यासाठी आग्रह केला. मात्र अद्याप महसूल विभागाकडून शिवभोजन केंद्र संचालकांच्या विरोधात कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे यामध्ये महसूल विभाग आणि केंद्र संचालक यांच्यामध्ये काहीतरी हितसंबंध जोपासले जात आहेत हे मात्र नक्की.